नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Pusad शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीत आवेशाने अश्लील इशारे व अंगविक्षेप करून असभ्य वर्तन करणाऱ्या इसमावर गुन्ह्याची नोंद. पुसद शहरात दिनांक 7 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. सदर मिरवणुकीच्या मुख्य रॅलीमध्ये शहरातील अनेक गणेश मंडळांनी भाग घेतला. सदर मिरवणुकीवर व मिरवणुकीतील सामील इसमांच्या हालचालीवर पोलीस बारकाईने लक्ष ठेवून होते. त्याप्रमाणे तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना पुसद शहरातील मिरवणुकीमध्ये असलेले छत्रपती शिवाजी गणेश मंडळ, शिवाजी वार्ड पुसद मंडळातील मिरवणुकीत सामील असलेले सूरज कैलास चव्हाण, वय 25 वर्ष, राहणार शिवाजी वार्ड पुसद, देवीदास विजय कोडक, वय 23 वर्ष, राहणार शिवाजी वार्ड पुसद, आदित्य प्रकाश शेळके, वय 19 वर्ष, राहणार शिवाजी वार्ड पुसद, अजय नारायण जाधव, वय 22 वर्ष, राहणार शिवाजी वार्ड पुसद, शिवगणेश मंडळ शिवाजी वार्ड पुसद मंडळातील मिरवणुकीत सामील असलेले सौरव संतोष काळे, वय 26 वर्ष, राहणार गोविंदनगर पुसद, शैलेश विश्वनाथ चव्हाण, वय 23 वर्ष, राहणार गोविंदनगर पुसद, सूरज राजू गायकवाड, वय 19 वर्ष, राहणार गोविंदनगर पुसद, प्रसन्नजीत गणेश भगत, वय 19 वर्ष, राहणार गोविंदनगर पुसद, संविधान दिलीप चोपडे, वय 18 वर्ष, राहणार गोविंदनगर पुसद, तन्मय हरिभाऊ ठाकरे, वय 22 वर्ष, राहणार श्रीरामपूर पुसद, शिवगर्जना गणेश मंडळ शिवाजी वार्ड पुसद मंडळातील मिरवणुकीत सामील असलेले नाम असलेले योगेश रणदिवे, वय 25 वर्ष, राहणार शिवाजी वार्ड पुसद, विश्वजित किरण काशीद, वय 26 वर्ष, राहणार शिवाजी वार्ड पुसद. अशा प्रकारे वरील तीन मंडळातील नमूद इसमांनी मिरवणुकीच्या डीजेच्या वाहनावर चढून लोकांना दिसेल अशा प्रकारे आवेशाने अश्लील इशारे केले व अश्लील अंगविक्षेप करून मिरवणुकीत जाहीरपणे असभ्य वर्तन करून माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन केले. यावरून पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, हर्षवर्धन बिजे, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, ठाणेदार पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या पथकाकडून वरील 12 इसमावर कलम 135 महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून मिरवणुकीतील सदरचा डीजे हा ताब्यात घेण्यात आला आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.